भगूर येथे खड्ड्यांमुळे एक तरुणाचा मृत्यू, दुसराही अपघात सम्राट बिअर बार विजयनगर येथे होण्याची दाट शक्यता अशी परिसरात चर्चा. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या जिल्हा उपाध्यक्ष शेफाली शर्मा, सचिव हसीना शेख, जिल्हा प्रतिनिधी संजय बलकवडे, वंचित बहुजन आघाडी नेत्या कल्पना शिंदे यांनी घेतली गंभीर परिस्थितीची दखल. विजयनगर शिवसेनी नगर सम्राट बिअर बार समोरील अतिशय धोकादायक परिस्थितीमध्ये असलेला वाहतुकीचा रस्ता मृत्यूचा सापळा जणू काही प्रशासनानं रचलाय. अशा बिकट रस्त्याची तक्रार अनेकदा देवळाली कंटोन्मेंट प्रशासनाकडे केली गेली असताना अजूनपर्यंत पूर्तता नाही. प्रशासनानं हा रस्ता बनवताना येत असलेल्या सर्व तांत्रिक अडचणी लवकरात लवकर मिटवाव्यात आणि परिसरातील रहिवाशांसाठी रस्त्यानं प्रवास सुलभ करून द्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. यावेळी बोलताना शेफाली शर्मा व जनसेविका हसीना शेख यांनी कंटोन्मेंट प्रशासनाला कणकावून सांगत आवाहन केलं, लवकरात लवकर हा रस्ता आपण सुरळीत करावा, अन्यथा कंटोन्मेंट बोर्ड देवळाली येथील कार्यालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना दहा सप्टेंबर रोजी आम्ही मागण्या भरण्यासाठी सर्व महिला पदाधिकारी तेथे उपस्थित राहणार आहोत. प्रशासन जनतेचे अपघात, तरुणांचे मृत्यू व नागरिकांचे हाल उघड्या डोळ्यानं बघत आहे. याप्रसंगी उपस्थित परिसरातील महिलांनी रस्त्यांमुळे झालेले अपघात व मृत्यू पावलेल्या तरुणांच्या कुटुंबियांविषयी व अपघातग्रस्तांविषयी हळहळ व्यक्त केली आहे आणि ही हळहळ व्यक्त करताना त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण गांभीर्य व डोळ्यात अश्रू हे सुद्धा सदरवेळी स्पष्ट दिसले. आरोग्य मित्र व जनसेवक सुभाष दुबे यांनी सदर परिस्थिती हाताबाहेर गेल्या कारणानं परिसरातील नागरिक मृत्यूच्या सापळ्यात सापडलेत असं उपस्थितांना सांगितले. संजय बलकवडे यांनी प्रशासनाला अत्यंत भव्य आंदोलनाचा इशारा दिला. परिसरातील नागरिक व खड्ड्यांमुळे त्रस्त झालेले आहेत, आपण त्यांना दिलासा द्यावा, अन्यथा सर्वसामान्य जनतेला देखील रस्त्यावर उतरावे लागेल असं त्यांनी सांगितलंय. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांसह श्याम डावरे, अमित लोखंडे, वैभव पगारे, सिद्धेश पवार, दिलीप गायकवाड, संजय शिंदे, विशाल साळवे आणि राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी श्याम जाधव, भगूर.
वंचितचे तालुका अध्यक्ष सौ कल्पना शिंदे पाटील. मी कॉन्टुमेंटवाले व रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट घेणारे कंत्राटदार यांना विनंती करते तर या रस्त्याने, विजयनगरच्या रस्त्याने जाणारे आम्ही सर्व नागरिक, फौजी महिला आणि आमचं कुटुंब व सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्यातर्फे विनंती आहे की आमच्या या रस्त्याचं काम लवकरात लवकर करून द्यावे.
स्टेटमेंट क्या सर, एक बार बस।
करो मैडम.
नमस्कार, हम लोग यहाँ पे भगूर में, नमस्कार, आज हम भगूर में आए हुए हैं। दो दिन पहले यहाँ पे एक लड़का रात को जा रहा था, उसका एक्सीडेंट हुआ इस गड्ढों की वजह से। बाइक से जा रहा था और बुरी तरह उसी स्टॉप पे उसकी मौत हो गई। तो हम ये चाहते हैं कि ये जितने भी जो गड्ढे हैं, ये आप देख रहे हैं, पूरे पानी भरा हुआ है, इतने सारे गड्ढे हैं, लोगों को चलने में मुसीबत हो रही है। स्कूटी में लोग जा रहे हैं, वो धीरे धीरे चला के जा रहे हैं, कहीं एक्सीडेंट नहीं हो जाए। और ये जो एरिया है ये कंटोनमेंट के अंदर आता है। हम उनसे रिक्वेस्ट करते हैं कि ये गड्ढे गणपति के पहले पहले ये गड्ढे की पूरा ठीक करवा दिया जाए। अगर वो ये गड्ढे को ठीक नहीं करेंगे या कुछ भी इसमें एक्शन नहीं लिया जाएगा, जो लोगों को इतनी परेशानी हो रही है, तो हम टेंथ सितंबर को हम लोग धरना में एक्शन लेंगे और धरना में बैठ जाएंगे। हमें गड्ढे की पूरी भरपाई चाहिए, पूरा गड्ढे का मतलब ठीक होना चाहिए। और प्रशासन प्रशासन और प्रशासन को भी ये सब जल्दी से जल्दी ये गड्ढे का भर पूरा भरना है। लोगों को यहाँ से जाने में कोई प्रॉब्लम नहीं होना चाहिए। अगर प्रशासन भी इसके ऊपर कोई एक्शन नहीं लेता है, ये गड्ढों को ठीक नहीं करता है और हमारी जो पब्लिक है उनकी मुसीबतों का हल नहीं करता है, तो हम टेंथ सितंबर को धरना में बैठ जाएंगे, एक्शन लेंगे और उनको चूड़ियाँ पहना देंगे। ये जो भगूर का जो रास्ता आता है, ये सम्राट बियर बार है, उसके सामने से आता है। ये सम्राट जो बियर बार है, हम चाहते हैं कि वो इसको यहाँ से थोड़ा सा हटा दिया जाए। धन्यवाद।
वंदे मातरम. देवळाली कॅम्प आणि भगूर परिसरातील ही जी रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे, या संदर्भामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रशासनाने दखल घेतलेली नाही आहे. आता आपल्या भगूर गाव कॅन्टोन्मेंट प्रशासनाने याची बोध घ्यावा. काल परवाच आपल्या परिसरामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला खड्ड्यामुळे, आणि त्या खड्ड्यामुळे दुर्दैवी मृत्यू झालेला असताना त्याची प्रशासनाने एक कुठंतरी नोंद घ्यावी आणि कुठंतरी काही धडा घ्यावा. सम्राट बिअर बारच्या समोर अनेक खड्डे झालेले, त्या संदर्भात अनेक महिलांनी पुरुषांनी तक्रार केलेली असताना देखील त्या रस्त्याचं कुठलंही काम होत नाही. परंतु त्या ठिकाणी पुन्हा एखाद्याचा कोणाचा बळी जाऊ नये याची कॅन्टोन्मेंट प्रशासनाने दखल घ्यावी हेच आम्हाला म्हणणं आहे. आणि जे झालेले रस्त्यांची दुर्दशा आहे याच्यावर त्वरित त्यांनी कॅन्टोन्मेंटनी व्यवस्था करून सम्राट बिअर बार समोरील पडलेल्या खड्ड्यांचं ताबडतोब नियोजन करण्यात यावं, अन्यथा आम्हाला.